सर्व भारतवासियांना सकाळच्या सुप्रभात आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सदर गीताला सुरुवात करत आहे. हे गीत तुमच्या माझ्या सर्वांच्या जीवनातील आहे. प्रत्येकाला आवडेल, मलाही आवडलं. सासुरवाडीला मला जायाचं, सासुरवाडीला मला जायाचं जायाचं जायाचं, सासुरवाडीला मला जायाचं जायाचं जायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं, सासुरवाडीला मला जायाचं जायाचं जायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं. सासुरवाडी माझी हाय लय दूर, सासुरवाडी माझी हाय लय दूर, येतो नदीला कधी मधी पूर, येतो नदीला कधी मधी पूर, सासुरवाडी माझी हाय दूर, येतो नदीला कधी मधी पूर, वाऱ्या वादळाचा असतो या घोर, वाऱ्या वादळाचा असतो या घोर, सासुरवाडीला मुक्कामाला रायाचं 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 रायाचं, सासुरवाडीला मुक्कामाला रायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं, सासुरवाडीला मला जायाचं जायाचं जायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं. वेळोवेळी होत येण, वेळोवेळी होत येण, कधी नाही जाण येण, वेळोवेळी होत येण, कधी नाही जाण येण, भर दिसा ऊन तान, भर दिसा ऊन तान, रानामधी रानमेवा खायाचं खायाचं खायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं. हो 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 हो, हा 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 हा. सोबतीला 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 न्यायाचं, सासुरवाडीला मला जायाचं जायाचं जायाचं. सगुणीला सोबतीला न्यायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं. लाडी गोडी मेहुणीला बोलाचं, लाडी गोडी मेहुणीला बोलाचं, तिच्या हाताचं गोडी गोडी खायाचं. लाडी गोडी मेहुणीला बोलाचं, तिच्या हाताचं गोडी गोडी खायाचं. नव नव लेन तिला द्यायाचं, नव नव लेन तिला द्यायाचं. रसरसीत जेवण आंब्याचं, रसरसीत जेवण आंब्याचं. सगुणीला सोबतीला न्यायाचं, सगुणीला सोबतीला न्यायाचं. सासुरवाडीला सासुरवाडीला मला जायाचं, सासुरवाडीला मला जायाचं. सगुणीला सोबतीला न्यायाचं. सगुणीला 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 सोबतीला न्यायाचं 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 न्यायाचं. सासुरवाडीला मला जायाचं, सासुरवाडीला मला जायाचं, सासुरवाडीला मला जायाचं. सगुणीला सगुणीला सोबतीला न्यायाचं. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan.